Kolhapuraतील राजेंद्रनगर परिसरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे अचानक रात्रीच्या वेळी उभारण्यात आले. त्यासाठी कसलीही परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळं प्रशासनानं पुतळे उतरवण्याचा प्रयत्न केला तर अनुयायांनी त्याला विरोध केला. त्यातून काही काळ प्रचंड तणाव निर्माण झाला. अखेर महापालिका आणि पोलीस प्रशासनानं स्थानिक कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली. रीतसर परवानगी घेऊन पुतळे उभारावेत, तोपर्यंत हे पुतळे झाकून ठेवावेत असा निर्णय यावेळी घेण्यात आला. त्यानंतर तणाव निवळला. Kolhapuraतील राजेंद्रनगर जवळच्या SSC board परिसरात शुक्रवारी मध्यरात्री अचानक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे उभारण्यात आले. त्यासाठी महापालिका किंवा प्रशासनाची कोणतीही परवानगी घेतली नव्हती. आज सकाळी इथल्या रहिवाशांना जाग आली आणि झेंडा चौकात डॉक्टर आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे पूर्णाकृती पुतळे उभारलेले दिसून आले. त्यामुळं सकाळी 6 वाजल्यापासूनच या परिसरात रहिवाशांनी गर्दी केली होती. दरम्यान महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासह पोलीस उपअधीक्षक अजित टीके, राजारामपुरीचे निरीक्षक सुशांत चव्हाण, जुना राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा राजेंद्रनगरातील झेंडा चौकात जमा झाला. विनापरवाना पुतळे हटवण्याची महापालिकेनं विनंती केली, त्यामुळं जमाव संतप्त झाला. सकाळी 9:30 वाजेपर्यंत या परिसरात चांगलाच तणाव निर्माण झाला होता. दरम्यान रिपाईचे सुखदेव बुद्धाळकर, मुस्ताक मलबारी, नामदेव नागटिळे, प्रवीण बनसोडे, अमित नागटिळे, राजू साबळे, संग्राम निकम, निलेश बनसोडे, प्रशांत डवरी, मयूर पाटील यांच्यासह विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांशी महापालिकेनं बैठक घेतली. आधी रितसर परवानगी घ्यावी, त्यानंतरच महापुरुषांचे पुतळे उभारावेत अशी विनंती महापालिका प्रशासनानं केली. अखेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनंतर रीतसर परवानगी घेऊन दोन्ही महापुरुषांचे पूर्णाकृती पुतळे उभारले जातील असं स्थानिक रहिवाशांनी मान्य केलं. तोवर हे दोन्ही पुतळे तात्पुरत्या स्वरूपात झाकून ठेवावेत असं कार्यकर्त्यांनी मान्य केलं. त्यानंतर या भागातील तणाव निवळला.